हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे स्वामींचा प्रकट दिन. तर उद्या प्रकट दिनाच्या निमित्त आपल्याला उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने स्वामी साक्षात आपल्यावरती प्रसन्न होतील आणि स्वामींची कायम कृपादृष्टी ही आपल्यावरती राहील आणि त्यामुळे आयुष्यभर आपल्याला पैसा हा कमी पडणार नाही आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा एक अवतार मानले जातात. स्वामींनी सोलापूर जवळील अक्कलकोट या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अठराशे छप्पन्न पासून ते अठराशे अठ्याहत्तर मध्ये समाधी घेतली होती आणि स्वामी समर्थांनी या जीवन काळामध्ये असंख्य चमत्कार केले आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार अनुभवत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अतिशय उच्च कोटीची सेवा ही स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी करायची आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे आणि एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण प्रभू श्री कृष्ण यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता आणि याला सदैव फळे येतील आणि आणि या झाडाचे पूजन जो कोणी भक्तिभावाने करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मोजन्मांची पाप ही सुद्धा नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती सुद्धा होईल. इतकं महत्व या औदुंबराच्या झाडाला आहे. औदुंबराच्या झाडाखाली एखाद्या ब्राह्मणाला जर आपण जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे आपल्याला मिळतात. तसेच औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा घातल्याने त्याचे खूप पुण्यपदरी आपल्या पडत असते. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर आजार सुद्धा दूर होतात आणि औदुंबराच्या सावलीत जपा अनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती आपल्याला मिळत असते आणि या जपाचे अनंत पटीने फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते.
औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केले तर भगीरथी नदीचे स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते आणि औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य, सर्व प्रकारचे ऐश्वर हे सुद्धा आपल्याला प्राप्त होते. इतकं महत्व या उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला स्वामींना समर्पित असणाऱ्या प्रकट दिनाला हा उपाय करायचा. तर हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये केव्हाही करायचा आहे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय किंवा सेवा सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. तर सांगितल्याप्रमाणे जर आपण ही सेवा केली किंवा हा जर उपाय केला तर आपल्याला धनधान्याची कमतरता भासत नाही, पैशाची कमतरता कधीही भासणार नाही आणि सोबतच ही सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची आणि आपल्या मुलांची भरभरून प्रगती सुद्धा होईल आणि यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर चमचाभर गंगाजल सुद्धा तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच चिमूटभर काळे तीळ सुद्धा या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं लाल चंदन सुद्धा तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. लाल चंदन तुमच्याकडे नसेल तर थोडंसं कुंकू सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर चिमूटभर अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा तुम्हाला अखंड पाहून घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. त्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि लाल पिवळ्या तुम्हाला या अक्षदा बनवायच्या आहेत आणि एक पिवळ्या रंगाचं फूल सुद्धा या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पिवळ्या रंगाचं फूल तुम्ही कोणताही टाकू शकता. तर यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे आणि हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल किंवा जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल म्हणजे उंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जल तुम्ही जे घेऊन आलेला आहात तर ते जल तुम्हाला गोलाकार प्रदक्षिणा मारत या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर ज्या अक्षदा आपण आपल्यासोबत घेऊन आलेलो आहोत, ज्या लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदा आपण बनवलेल्या आहेत तर त्या अक्षदा सुद्धा तुम्हाला या झाडाच्या खोडाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. यानंतर या झाडाखाली बसून तुम्हाला एकशे आठ वेळेला दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्हाला दत्तगुरूंचा जो कोणताही मंत्र येत असेल त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा जप हा करू शकता किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता.
अशा पद्धतीने आपल्याला ही एक सेवा उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर साक्षात दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि स्वामींची कृपादृष्टी अखंड तुमच्यावरती राहील आणि तुम्हाला आयुष्यभर धन, पैसा, संपत्ती ही सुद्धा कमी पडणार नाही. आणि या झाडाची पूजा केल्याने कुंडलीमधला शुक्रग्रह हा सुद्धा तुमचा मजबूत होईल. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला शुक्रग्रह मजबूत असतो, स्ट्रॉंग असतो, त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि त्या व्यक्तीकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आलेला पैसा हा स्थिर राहतो आणि मेहनतीला यश किंवा फळ हे सुद्धा प्राप्त होत असतं. जर तुमच्या कष्टाला, मेहनतीला फळ प्राप्त होत नसेल आणि जर वारंवार तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील, कर्ज असेल, दारिद्र्य, गरिबी असेल तर तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्त ही सांगितलेली सेवा नक्की करायची आहे. तर बघा, उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये ही सेवा नक्की करायची आहे, कारण स्वामी तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतं आणि त्यामुळे या सेवा जर आपण उद्याच्या दिवशी केला तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही सेवा किंवा उपाय आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.